विधानसभेत घटक पक्षांनी दगा दिल्यानं महानगरपालिकेची निवडणूक स्वबळावर लढण्याचा ठराव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या बैठकीत करण्यात आला.
शिवसेना उमेदवारांच्या पराभवाला आघाडीचे घटक पक्ष जबाबदार असून आगामी सोलापूर महानगरपालिका निवडणूक उद्धव सेनेनं स्वबळावर लढवावी, यासोबतच मनपा निवडणुकीत सामान्य निष्ठावंत शिवसैनिकाला उमेदवारी द्यावी असा ठराव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं बैठकीत केला. शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिकांनी आगामी मनपा निवडणुकीस पूर्ण ताकदीने सामोरे जाण्यास सिद्ध राहावं असं आवाहन जिल्हाप्रमुख प्राध्यापक अजय दासरी यांनी केलं.
हे लोक घाई करून फेब्रुवारी मार्चमध्ये सुद्धा लावायची शक्यता आहे आणि तसं जर झालं तर आपण काम सुरू करावं. आपण या निवडणुकीपासून फार लांब जाऊ नये. वाईट अनुभव आलेले आहेत आपल्याला. शहर उत्तरला, शहर मध्यला आपले उमेदवारच नव्हते, लोकसभेला आपला उमेदवार नव्हता आणि आपलं चिन्ह धनुष्यबाण गेल्यानंतर आता मशाल चिन्ह आपलं शहर उत्तर आणि शहर मध्यामध्ये कोणालाच माहिती नाही. पदाधिकाऱ्यांना माहिती आहे, मोबाईलमधनं ज्यांना ज्यांना बघितलंय त्यांना माहिती आहे, पण सर्वसामान्य नागरिक, महिला, भगिनी, युवक या सगळ्यांना हे चिन्ह पहिलं लोकांपर्यंत पोहोचवणं एक फार मोठं आव्हान तुमच्यासमोर आणि माझ्यासमोर आहे आणि हे आपण काम सुरू केलं पाहिजे. उद्धवजींना अहवाल दिलेला आहे. मागचा जो अनुभव आला तो अनुभव अतिशय वाईट अनुभव मला आलेला.
या प्रसंगी उपजिल्हा प्रमुख प्रताप चव्हाण, शहर प्रमुख महेश धाराशिवकर, निवडणूक यंत्रणा प्रमुख शशिकांत बिराजदार, विद्यापीठ प्रमुख लहू गायकवाड, उपशहर प्रमुख संताजी भोळे, शिवा ढोकळे, दत्ता खलाटे, उज्ज्वल दीक्षित, सुरेश जगताप, ओंकार चव्हाण, जगदीश कलकेरी, शुभम स्वामी, बंटी बेलमकर, विष्णू भिसे, ज्ञानू जगताप आदी उपस्थित होते.